मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, व्यापार व्यवसाय यशस्वी करण्याचा एक फार मोठा फॅक्टर हा असतो की तुमची डिस्ट्रीब्युशन सिस्टम अतिशय स्ट्रॉंग असली पाहिजे. एक रोबस्ट डिस्ट्रीब्युशन सिस्टम असली पाहिजे. एक एक्झाम्पल देतो मी. तुम्ही कधी कुठल्याही शॉपमध्ये जाऊन तिथे कधी असं विचारलं आहे का की कोलगेट आहे का? तुम्हाला जिथून कोलगेट मिळणं अपेक्षित आहे तिथे जाऊन तुम्ही कोलगेट आहे का असं विचारत नाही, कोलगेट द्या म्हणून सांगता, कारण तुम्हाला माहिती आहे इथे कोलगेट असेल. युनिलिव्हरचे प्रॉडक्ट्स पण बघा तुम्ही, जेव्हा तेव्हा तुम्ही युनिलिव्हरचे प्रॉडक्ट्स मागता त्यावेळेस you simply demand the product because you know that it is available there. पार्लेजीचं पण बघा तुम्ही, पार्लेजी तुम्ही जाऊन सिम्पली डिमांड करता पार्लेजी द्या म्हणून. अगदी तुम्ही लॉकडाऊनच्या वेळेमध्ये आठवा की लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा पार्लेजीची सिस्टीम वॉज सो रोबस्ट की त्या काळात लोकांनी केक बनवले, केकच्या रेसिपी बनवल्या. सगळ्यात जास्त मला वाटतं का त्या काळात चाललं असेल पार्लेजी. घराघरात बिस्किटाचे केक बनत होते. आज ज्या ज्या कंपन्याची डिस्ट्रीब्युशन सिस्टीम रोबस्ट आहे, म्हणजे डिस्ट्रीब्युशन सिस्टीम इतकी क्लिअर आणि इतकी छान बनवून ठेवलेली आहे त्यांनी की माल वेळेवर अवेलेबल आहे, पाहिजे तितका अवेलेबल आहे आणि पाहिजे तिथे अवेलेबल आहे, तर या कंपन्या आज खूप चांगला बिझनेस करत आहेत. One of the reasons why business go down, one of the एक महत्त्वाचं कारण आहे बिझनेस खाली खाली जात राहतात, त्याला कस्टमर आहे पण कस्टमरला वेळेत माल मिळत नाही हा प्रॉब्लेम. आज एक लक्षात घ्या, आजच्या डेटला कस्टमर लॉयल्टी वगैरे वगैरे हा विचार सोडून द्या. जे समोर आहे ते कस्टमर घेणार, कारण कस्टमर हा नेहमी इमर्जन्सीमध्ये परचेस करतो हे लक्षात घ्या. त्याचे परचेस बहुतेक इम्पल्सिव्ह असतात आणि त्या इम्पल्सिव्ह परचेसमध्ये कस्टमर हा तुम्हाला वेळ देईल असं नाही आहे. ते आता पूर्वीसारखं कस्टमर हा वाट बघत बसेल, बुकिंग करून जाईल, काही दिवसानंतर येईल वगैरे वगैरे दिवस संपत चालले मित्रांनो. आता आपण आता जो म्हणतो ना हजीर सो वजीर, याचे दिवस येत चालले. तुम्हाला तुमची डिस्ट्रीब्युशन सिस्टम अतिशय पॉवरफुल करायला लागेल. तुमचा माल कस्टमर सोबत जितका फास्ट पोहोचेल आणि त्याला इतका इझिली अवेलेबल असला पाहिजे. तो जर अवेलेबल असेल तर तो कस्टमर तुमचा आहे, लक्षात घ्या. म्हणजे जे गुण सांगितले जातात ना, it should be easily available, त्याला अफोर्डेबल असला पाहिजे आणि तिसरं affordable in the against value, not cost म्हणतो. त्याला इझिली अफोर्डेबल असला पाहिजे, इझिली अवेलेबल असला पाहिजे आणि इझी टू बाय असला पाहिजे. प्रोसेस खूप नसली पाहिजे पुढे. मागे एका माझ्या पार्टिसिपंटनी मला त्याच्या एका ब्रँडेड हॉटेलच्या उद्घाटनाला बोलवलं होतं. मी उद्घाटनाला गेलो आणि उद्घाटनासाठी जाण्याकरताच लक्षात आलं की त्या हॉटेलला अप्रोच जो आहे तो साधारणतः 20 ते 21 पायऱ्या चढून जावं लागतं.
मला त्यांनी नंतर अभिप्राय विचारला. म्हणलं, मला कदाचित तू लवकर बोलवलं असतं तर मी तुला वेगळा अभिप्राय दिला असता. हे हॉटेल चांगलं आहे, बाकी सगळं चांगलं आहे, पण मला असं वाटतं की या 20 ते 21 पायऱ्या वर चढून जे यावं लागतं थोडंसं त्रासदायक आहे. वर्षभरामध्ये ते हॉटेल बंद पडलं मित्रांनो. आणि परत आमचा कॉल झाल्यानंतर मला त्यांनी सांगितलं, तुम्ही सांगितलं होतं ते बरोबर आहे, इथे कस्टमरचा अप्रोच ह्या 20 ते 25 पायऱ्यांमुळे त्याला यावं असं वाटत नव्हतं, तो शेजारच्या हॉटेलमध्ये जायचा. कारण कस्टमरला आज प्रत्येक गोष्टी इझिली अवेलेबल पाहिजे. आज का बरं आपल्या मोबाईलवर इझी परचेस होतो? कारण कस्टमरला इझी टू बाय आहे तिथून, इझी अप्रोच आहे तिथे. तिथे COD आहे, त्याच्यानंतर तुम्ही परचेस पण करायचं असेल तर एक सेकंदात पैसे पे करू शकता, इझिली तुम्ही व्हरायटी सिलेक्ट करू शकता. So it's very easy to buy for them also. Easy approach आहे. मोबाईल आज त्यांचं पर्चेसिंग मशीन झालं. त्यामुळे ही रोबस्ट डिस्ट्रीब्युशन सिस्टीम खूप आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आज ॲमेझॉन का बरं नंबर 1 याच्यामध्ये वर्ल्ड वाईड आहे? कारण त्यांनी डिस्ट्रीब्युशन सिस्टीम तुमचं मोबाईललाच बनवून टाकलं. तो प्रॉडक्ट तुम्हाला अवेलेबल आहे तुमच्या मोबाईलवर. You go to your mobile, त्याला ॲप ओपन करता आणि you purchase anything on that. इतकी इझी डिस्ट्रीब्युशन सिस्टीम करून टाकलेली त्यांनी की लहान मूलसुद्धा ते परचेस करू शकतं. स्विगी, झोमॅटो हे सगळे उदाहरणं काय आहेत? तुमच्या आज इझी, आज प्रत्येक हॉटेल त्यांनी तुमच्यापर्यंत आणून पोहोचवलं. तुमच्या घरापासून 10-20 किलोमीटर, 25 किलोमीटरवरच्या हॉटेलमध्ये तुम्ही जाण्याचा कंटाळा कराल, पण त्यांनी सांगितलं तुम्हाला तिथपर्यंत यायची गरजच नाही, आम्ही तुम्हाला डिस्ट्रीब्यूट करू तुमच्या फोनमधूनच, म्हणून तुम्ही इझिली बाय करता. पण अजूनही आपले ट्रॅडिशनल पद्धतीने मार्केटिंग करणाऱ्यांचा बिझनेस हा अजूनही त्याच पद्धतीने चालू आहे. त्याचा प्रॉब्लेम तिथे होतोय मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर व्यापारी असाल, लघु उद्योजक असाल, तुमचा व्यवसाय असेल, तर तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्हाला तुमची डिस्ट्रीब्युशन सिस्टम अतिशय इझी करावी लागेल आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही रोबस्ट पद्धतीने अवेलेबल असलं पाहिजे. कस्टमरला तुम्ही क्या हुक्म है मेरे आका या पद्धतीने अवेलेबल असले पाहिजे, तरच तुम्ही आज बाजी मारून द्याल. विचार करून बघा, अजून असंख्य व्हिडिओ आपण यावर बनवूया, त्यामधून पण आपण बघूया. लाईफ कॅटलिस्टची कमिटमेंटच ही आहे की आपला व्यवसाय आणि उद्योग चांगला झाला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.